Chala Hawa Yeu Dyaचे नवीन पर्व येत्या सव्वीस जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. नव्या सीझनमध्ये नव्या कलाकारांसोबतच काही नवीन विनोदवीर सुद्धा झळकणार आहेत. एकीकडे या पर्वाची चर्चा आणि दुसरीकडे Nilesh Sabale आणि राशीचक्रकार Sharad Upadhye यांच्यातील वादाने सर्वांचं लक्ष वेधलंय. Chala Hawa Yeu Dyaच्या सेटवर देण्यात आलेल्या वागणुकीविषयी Sharad Upadhye यांनी एक पोस्ट शेअर केली होती. तर त्याबद्दल एका व्हिडिओमधून निलेश साबळेने स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. दरम्यान आता अभिनेता आयुष संजीवने सुद्धा या सेटवर कलाकारांना मिळणाऱ्या वागणुकीविषयी एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. Chala Hawa Yeu Dya हा कार्यक्रम माझ्यासाठी फक्त एक मंच नव्हता, तर Zee Marathi ने दिलेलं एक सुंदर गिफ्ट होतं. माझा पहिला व्हायरल व्हिडिओ इथूनच आला होता आणि अजूनही बरीच लोकं मला त्या व्हिडिओमुळे ओळखतात. इथली संपूर्ण टीम, कलाकार, दिग्दर्शक, प्रोडक्शन आणि मॅनेजमेंट सगळंच अतिशय प्रेमळ, व्यावसायिक आणि कलाकारांना समजून घेणार आहेत. नवोदित कलाकारांनाही इथं मोकळेपणाने व्यक्त होता येतं. डॉक्टर Nilesh Sabale सरांनी मला ओळखून समजून घेतलं आणि व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कायम आभारी आहे, असं म्हणत आयुषने सर्वांचे आभार मानलेत. तर अभिनेत्री किरण माने यांनी सुद्धा पोस्ट शेअर करत निलेशला पाठिंबा दिला होता. दरम्यान Chala Hawa Yeu Dyaच्या नव्या सीझनमध्ये श्रेया बुगडे, भारत गणेशपुरे, कुशल बद्रिके, प्रियदर्शन जाधव आणि गौरव मोरे हे कलाकार झळकणार असून निलेशच्या जागी सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिजित खांडकेकरकडे असणार आहे. तेव्हा या नव्या पर्वासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.